नमस्कार मित्र मित्रमैत्रिणीनो मी विजया परब तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या या, या यूट्यूब चॅनलवरती आजचा विषय आहे तारक मंत्रातील ताकद तारक मंत्रातील ताकद अनुभवायची असेल तर स्वामींच्या चरणाला स्पर्श करा तारक मंत्रात फार ताकद आहे या मंत्राचा अनुभव अनेकांनी घेतला आहे सर्वात पहिले लिहिलेला लेख स्वामींनी तारक मंत्राविषयी लिहून घेतला त्यानंतर अनेक लेख लिहिले परंतु हा सर्वात आवडता लेख सतत तारक मंत्र म्हणा व स्वामी यांचे प्रेम अनुभवा नावात सर्व काही आहे तारक म्हणजे तारणारा तो कधी म्हणावा चालता बोलता उठता बसता या मंत्राची जादू प्रचिती हा मंत्रच म्हणूनच घ्या घ्यावी इतका अप्रतिम व तरुणांच्या भाषेत सांगायचे तर अशक्य भारी कमालच डिप्रेस वरते म्हणा तारक मंत्र कामे अडली आहेत म्हणा तारकमंत्र एकाएकी म्हणजे एकटं पडल्यासारखं वाटतंय म्हणा तारक मंत्र रडू येतंय उदास वाटतं एकच औषध किंवा उपाय यावर लागू पडेल आणि तो म्हणजे माझ्या स्वामींचा तारक मंत्र उदाहरण देऊ तेवढी कमीच आहेत इतका ताकदीचा आहे तारक मंत्राची एक एक ओळ मनापासून व समजून वाचली वा, तर खरी जादू काय आहे हे नक्कीच कळेल मंत्राच्या पहिल्या ओळीतच सांगितलंय हे मना तू निशंक हो निर्भय हो स्वामी नामांची व स्वामी बळाची प्रचंड शक्ती तुझ्या मागे उभी आहे महाराज स्मृतिगामी आहेत त्यांना अशक्य काहीच नाही ते स्वतः प्रारब्ध घडवतात व आज्ञेशिवाय तुम्हाला काळही हात लावू शकत नाही स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्याच मनाला सांगायचे उगाचं भितोसं हे भय पळू दे स्वामी माऊली असताना भयते एक असले नको घाबरू तू असे बहा त्यांचा ह्या होळीतच सर्व काही आहे कारण स्वामी आई म्हणून आपण माझ्यांना आग मारतो मग मा एक आई आपल्या बाळाला एकटं कसं पडू देईल आपल्या बाळाला थोडा तरी त्रास झाला तर एका आईला काय वाटते हे फक्त आई झाल्यावरच समजते मग स्वामी तर विश्वाची माऊली आहे अब्ज आईच्या कोमल हृदयापासून त्या माऊलीचे हृदय बनलंय कदाचित मग घाबरण्याचा प्रश्न येतोय कुठे खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी तामीन तू स्वामी भक्त आई ही आई असली तरी तिच्याकडे पण प्रेम व्यक्त करावे त्याशिवाय आईला कसे कळणार की ती जे काही आपल्या मुलांसाठी करते त्याची थोडी तरी जाणीव मुलांना आहे की नाही असंच काहीसं महाजांच आहे महाराजांवर असलेले प्रेम श्रद्धा आपुलकी हे सर्व नामस्मरणाद्वारे व्यक्त करायचे महाराजांना बाकी काही अपेक्षा नाही आठ कितीदा दिली त्यांनीच आत नको डगमगू स्वामी देतील हात आईस तर पहिली व्यक्ती असते जी आपल्याबरोबर प्रत्येक प्रसंगात खंबीरपणे आपल्या पाठीशी उभी असते तेच मा महाराजांचं आहे आपण विसरू पण महाराज आपल्याला विसरणे अशक्य मग आईचे उपकार विसरून कसं चालेल तेच तर आहे तारक मंत्रात महाराजांनी आत्तापर्यंत अगदी छान सांभाळलंय ते विसरायचे नाहीत हे म्हणा तू फक्त निशंक हो निर्भय हो तारक मंत्राचे शक्य तेवढे पाठ नित्य आपण करावेत आणि चमत्कार अनुभवा स्वामी आई धावत येतेच आणि घट्ट छातीशी कवटाळतेच आपण खरंच खूप मनशिबवान आहोत आपल्याला महाराज कोण आहेत हे है थोडंफार तरी समजलं म्हणजेच खरंच काहीतरी छोटंसं पुण्य आहे म्हणून महाराजांची सेवा करायची आज्ञा स्वतः महाराजांकडून मिळाली कारण महा महाराजांना अनेक भक्त आहेत पण आपल्याला फक्त महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ही पोस्ट जर तुम्हाला आवडली तर लाईक्स सबस्क्राईब शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ